नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. डेली करंट अफेअर्सचे हायलाइट्स आपण रोज सकाळी सात वाजता बघतोय. त्याचा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ, महत्त्वाचा भाग, पाच फेब्रुवारीचे प्रश्न आपण बघूयात. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. नवीन विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक नक्की करा. ओके, चला, कालच्या किंवा मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला क्वेश्चन विचारलं होतं मी, बी सी सी आयचे नवीन सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? कोण बनलेत बी सी आयचे नवीन सचिव, ज्याला Board of Control Cricket in India म्हणतो आपण. बी सी सी आय त्याचं हेडक्वार्टर मुंबईला आहे आणि त्याचे नवीन सचिव बनले तर देवजित सैकिया, पर्याय क्रमांक दोन. ओके, आणि बी सी आयचे सीईओ कोण असतील तर ते हेमांग अमीन आहेत आणि अध्यक्ष तर रॉजर बिन्नी. लक्षात ठेवा, जय शाह हे कोण असतात? हे I C सीचे अध्यक्ष बनले आहेत. ओके, आन्सर दिल्याबद्दल धन्यवाद. चला, आणि ज्या विद्यार्थ्यांनी आपलं अजूनही कोर्स घेतला नसेल, अनुभवस्टडीचं ॲप आहे, ॲप इन्स्टॉल करा. दोनशे दहा रुपयाला तुम्हाला संपूर्ण जी केची जी काही बॅच आहे, बेसिक टू ॲडव्हान्स बॅच, इतिहास, भूगोल, विज्ञान, पंचायत राज, कृषी वगैरे सर्व सर्व घटक आपण ह्या कोर्समध्ये कव्हर केलेलं आहे. ओके, नक्कीच तुम्हाला ही बॅच आवडेल, एकदा घेऊन टाकायचं आहे. आणि ॲप इन्स्टॉल करण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम येत असेल आपल्या प्ले स्टोअरवरती तर थोडे दिवस थांबा, एक दोन दिवस तो प्रॉब्लेम आहे वरूनच, आणि तो सॉल्व्ह झाला की नक्कीच तुम्हाला ॲप आपलं दिसून जाईल. ओके, चला, अत्यंत महत्त्वाचा पहिला क्वेश्चन तुमच्या समोर आहे. न्यूझीलंडमधील कोणत्या पर्वताला व्यक्ती म्हणून कायदेशीर मान्यता नुकताच देण्यात आलेला आहे? म्हणजे जसं व्यक्ती असून वागवतात तसं व्यक्ती म्हणून मान्यता न्यूझीलंडला न्यूझीलंडमध्ये एका पर्वताला देण्यात आलं आहे. पर्वत कुठला असेल तर तो आहे माउंट तारानाकी. माउंट तारानाकी, लक्षात ठेवा, न्यूझीलंड. न्यूझीलंडची राजधानी काय असेल? वेलिंग्टन आहे. नुकत्याच पार पडलेल्या टाटा स्टील मास्टर्स दोन हजार पंचवीस स्पर्धेचा विजेता कोण ठरला आहे? तर तो आहे आर प्रज्ञानंदा. डी गुकेश यांना हरवून जिंकलं आर प्रज्ञानंदा यांनी. दरवर्षी जागतिक कर्करोग दिन कधी साजरा केला जातो? हा असतो चार तारखेला, चार फेब्रुवारीला. ओके, चार फेब्रुवारी. त्यानंतर नुकत्याच कोणत्या संस्थेने I spot नावाचे एक पोर्टल, नवीन पोर्टल लॉन्च केलंय आणि ते कोणती संस्था आहे? तर संस्था आहे SEBI, Security Exchange Board of India, ज्याचं हेडक्वार्टर मुंबईला आहे. नुकतेच अंतराळात सर्वाधिक जास्त वेळ स्पेस वॉक करणारी महिला कोण बनले तर तर ते भारतीय महिला बनले तर त्यांचं नाव आहे सुनीता विल्यम्स. सुनीता विल्यम्स. आणि अंतराळात जाणारी पहिली भारतीय महिला कोण आहेत याचा आन्सर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. अंतराळात जाणारी पहिली भारतीय महिला. नुकत्याच आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव दोन हजार पंचवीस पार पडलं कोणत्या ठिकाणी? तर ते आहे हरियाणा. कोणत्या देशात पहिल्या मध्य पूर्व रायसीना परिषदेचे आयोजन करण्यात आलं होतं? तर हे आहे यू ए ई, ज्याची राजधानी आहे अबुधाबी. ओके, यू ए ई या देशाची राजधानी काय असेल तर ते अबुधाबी. ऑस्ट्रेलियन ओपन पुरुष एक ऑस्ट्रेलियन ओपन महिला एकेरीची विजेती कोण आहे? तर ते मॅडिसन की. मॅडिसन की. कमेंट बॉक्समध्ये सांगा की ऑस्ट्रेलियन ओपन पुरुष एकेरीचा विजेता कोण आहे? कोणी जिंकलं पुरुष एकेरीचा पुरुष एकेरी स्पर्धा टेनिसचं यंदाचं?
ऑस्ट-, आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा दोन हजार पंचवीस ऑर्गॅनिक्स व बाजरी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं, नुकतंच पार पडलं हे, तर ते आहे बेंगळुरू या ठिकाणी. ओके, बेंगळुरू लक्षात ठेवायचं आहे, जी कर्नाटकची राजधानी आहे. अशा प्रकारचे प्रश्न होते आणि आजचा तुमच्यासाठी खास क्वेश्चन आहे. या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच द्यायचं आहे. प्रश्न असा आहे, नुकतेच कोणत्या ठिकाणी पुरातत्वीय प्रायोगिक संग्रहालय सुरू करण्यात आलं आहे? पुरातत्वीय प्रायोगिक संग्रहालय ज्याला अनुभव म्युझियम म्हणतो आपण, ते सुरू करण्यात आलं आहे. कोणत्या ठिकाणी? वडनगर, लोथल, पुणे आणि मुंबई. कोणत्या ठिकाणी? कमेंट बॉक्समध्ये आन्सर नक्कीच द्या आणि विचारलेल्या प्रश्नाचा आन्सर देण्याचा नक्कीच प्रयत्न करायचा आहे. आपला डेली करंट अफेअर्सची बॅच आहे एकोणपन्नास रुपयाची बॅच, जर कोणी घेतला असेल तर नक्कीच घ्या. अशा प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण आपण त्या ठिकाणी घेत असतो आणि पी डी एफ सहित आपण त्या ठिकाणी, अ, त्या बॅचमध्ये डिझाईन केलं आहे. पी डी एफ देखील मी तुम्हाला डेली टू डेली देत असतो. फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपयासाठीचा तो कोर्स आहे. अ, ॲप आहे, ॲप इन्स्टॉल करा आणि तुम्हाला भेटून जाईल. ओके, ॲप जर इन्स्टॉल होत नसेल एक दोन दिवस थांबा, अ, वरून प्रॉब्लेम आहे आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की तुम्हाला ॲप दिसून जाईल. ओके, चला हे थांबूयात आपण. आणि जाता एकदा लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा. जर कुणी नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा. रोज सकाळी तुम्हाला हा व्हिडिओ भेटणार आहे. अ, इंस्टाग्राम आहे त्याला फॉलो करा. जो टेलिग्राम आहे टेलिग्रामची चॅनलची लिंक पण खाली कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, एकदा चेक करा आणि जॉईन करा त्याला. आणि जॉईन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी मी Daily current affairs वगैरे किंवा अपडेट वगैरे टाकत असतो. ओके, चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि इथं थांबतो. भेटत उद्या सकाळी सात वाजता लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. Jai Hind.